हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर चहा वगैरे झाली का? झाली असेल तर ठीक आहे, माझी पण झाली आहे. अवतार बघून दिसत असेल तुम्हाला तब्येत ठीक नाही आहे आणि खरंच नाही आहे, कारण मला आज बी ठीक वाटत नाही आहे. पण म्हटलं चला, तुम्ही वाट बघत असाल माझ्या व्हिडिओची की काय झालं आहे काय नाही, तर मी तुम्हाला सांगते विषय काय झाला आहे. तर तब्येत तर ठीक नाहीच आहे, पण म्हणजे अशा माझी कधी बी तब्येत खराब असली की त्याच्यामध्ये असं काहीतरी घडलेलं असतं किंवा असा काहीतरी प्रॉब्लेम होतो की परत माझी जास्ती म्हणजे परिणाम होतो तब्येतीवर आणि जास्ती तब्येत खराब होते. म्हणजे काय झालं होतं काल, म्हणजे माझेच एक ऑफिसमधली जवळची चांगली, आता आम्ही बरेच बहुतेक तिला 6 वर्ष झाले जॉईन होऊन, माझ्यानंतरच ती जॉईन झालेली आहे, पण आता आम्ही 6 वर्षापासून एकत्र आहोत आणि तिचं काही लग्न वगैरे झालेलं नाही आहे. आणि असेल 32-33ची एज असेल तिची. मी तुम्हाला बोलता बोलता थोडंसं हे पण करते. डाळिंब आहे सोलून ठेवले हे बघा. तर तुम्हाला बोलता बोलता थोडं खाते पहिलं, कारण ना मी सकाळपासून काहीच जेवण वगैरे केलेलं नाही आहे. माझी तब्येत ठीक नसल्यामुळं मला डोकं खूप दुखत आहे आणि मान पण दुखत आहे, काही सुचत नाही आहे मला काय करू ते. आणि म्हणून मी नंतर पार्लरवालीला बोलवली आणि तिच्याकडनं हेड मसाज घेतला आहे. आणि आता तिला घरी बोलवून हेड मसाज घेतला, पार्लरलासुद्धा गेली नाही. आणि मग म्हटलं आता थोडंसं काहीतरी खावं, कारण सकाळी नुसतं नारळ पाणी आणून दिलं होतं मुलांनी, 2 वेळा नारळ पाणीच पिली आहे. तर तुम्हाला सांगते काय झालं. मग तिचा अचानक मला काल सकाळी म्हणजे ती काल सकाळी तिचा मला फोन आला. सकाळी म्हणजे तरी पण काहीतरी 12:30, 11:45, 12:30ला असा काहीतरी आला होता फोन. एवढं टायमिंग एक्झॅक्टली माहीत नाही आहे मला. मग तिने फोन केला आणि मला म्हणे कुठे आहे तू? म्हटलं का? तर मी माझा जीव देणार आहे आणि मी तुला सांगून जीव देते का? तर मी गेले तर तुला माहिती असावं की मी जीव का दिले. म्हटलं कशासाठी, काय बोलते तू, काय झालं एक्झॅक्टली? म्हटलं नाही म्हणे माझा शेवटचा कॉल आहे, कॉल रेकॉर्ड कर बरं का, कॉल रेकॉर्ड कर म्हटली. म्हटलं ठीक आहे, मला काय प्रॉब्लेम आहे ना. म्हटलं तू कुठे आहे आता? तर म्हटली माझ्या रूमवरच आहे. म्हटलं ठीक आहे, मी तिथे येते. मग मी तिच्याकडे गेले. तिला म्हटलं मी म्हणजे नाही का फोन चालूच, तिनं काहीतरी चुकीचं करू नये म्हणून मी फोन चालू ठेवला आणि तिला गप्पा मारत मारत मी तिच्यापर्यंत पोचले.
पोचल्याच्या नंतर ते घरी गेले तर ती रडतीये, तिचा असा अवतार, केस उचकलेले, तिचे असे काळे निळे बोटं उमटलेले, खूप अशी ओढाओढी, जसं काही तिच्यासोबत जबरदस्ती झाली असं. तर ती दृश्य बघितलं मी आणि मला खूप असं हे झाल्यामुळं रडायला आलं. मग मी तिला, ती माझ्या गळ्यातच पडून डायरेक्ट रडायला लागली. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, पहिलं तिला थोडंसं रडू दिलं, म्हटलं जरा रिलॅक्स होईल. आणि मग नंतर तिला बसवलं, तिला पाणी वगैरे दिलं, चेहरा धुवायला लावला आणि तिला विचारलं मी, नेमकं काय झालंय म्हटलं, काय प्रॉब्लेम आहे तू, म्हणजे अवतार तुझा असा का आहे आणि तुला का असं म्हणजे जीव द्यावा असं वाटतं, इतकं काय झालंय? ती एका व्यक्तीसोबत रिलेशनमध्ये आहे. मला माहिती नव्हतं आतापर्यंत की ती म्हणजे लग्न का करत नाहीये, त्याचं रिझन आज म्हणजे मला काल समजलं. एका व्यक्तीसोबत रिलेशनमध्ये आहे आणि तो मॅरिड आहे. तो जो व्यक्ती आहे तो मॅरिड आहे आणि ह्यांचं आता किती वर्षापासून चालू आहे. आणि त्या लेडीजनं म्हणजे त्या मुलाच्या बायकोनं तिला माहिती झालं, तिनं आली हिच्या घरी, घराचा ॲड्रेस वगैरे सगळा तिनं पूर्ण डिटेल्स काढले आणि डायरेक्ट तिच्या घरी आली आणि तिला घरी येऊन बेदम मारली, बेदम मारली. मग बाजूला पण मुली वगैरे राहत होत्या, त्यांनी मध्ये घुसल्या आणि काय प्रकार चाललाय म्हणून हे केलं. तर तेव्हा जाऊन कुठं त्या लेडीजनं तिला सोडलं, केसांना पिळा मारून केस पकडलं आणि तिला असं तिचं तोंडच सडकलं तिनं नुसतं. आणि म्हणते कशी माझ्या नवऱ्याच्या मागे लागली, माझ्या नवऱ्याला असं केलं, माझ्या नवऱ्याला तसं केलं, असं तिनं सगळा तो प्रकार मला सांगितला. आणि म्हटलं मग मी हिला पहिलं रागवले, म्हटलं तुला लाज नव्हती का वाटत, म्हटलं तुला काही लग्न झालेलंच भेटला का, म्हटलं बिना लग्नाचं भेटला नाहीये, लग्न झालेल्या माणसासोबत रिलेशनमध्ये राहायला तुला लाज नाही वाटत का म्हटलं. मग हे अशा बायका अशा नाचतात म्हटलं, त्यांना स्वतःच्या नवऱ्याची काही चुकी दिसत नाही, दुसऱ्याला येऊन मारायचं. मग तिला म्हटलं ठीक आहे, तिचं सगळं ऐकून वगैरे घेतलं, म्हटलं हे सगळं खरं आहे ना पण, तर ती म्हटली हो खरं आहे. तो माणूस काय करतो माहिती आहे का, धड बायकोलाही सोडत नाही, हिलाही सोडत नाही, त्याला ही पण पाहिजे आणि ती पण पाहिजे, आणि हिला लग्न पण करू देत नाहीये तो. नादी लावतोय की ठीक आहे मी थांब थोडंसं, मी वेळ घेतोय, माझी बायको मला खूप परेशान करतीये आणि मला तिच्यापासून डिवोर्स घ्यायचा आहे आणि मग आपण दोघं लग्न करून मग राहू. हिला हा मागील 3 ते 4 वर्षापासून वेड्यात काढत आहे. आणि त्या मुलीचं आता एवढे एज व्हायला लागले, मग तिनं लग्न करायचं वगैरे असा निर्णय, तू कर नाही तर माझी मी तो दुसरीकडे लग्न करते असं तसं बघितलं करणार म्हटल्यानंतर तिला धमक्या देतो की मी जीव देणार आणि तुझ्या नावाची रिसीट लिहून ठेवणार की ह्या मुलीनं मला परेशान केल्यामुळं मी माझा जीव दिलाय. मग ती घाबरून घाबरून काढली, तिनं ॲडजस्ट केलं, पण परंतु आज ती त्याची बायको हिच्यापर्यंत पोहोचली, हिला मारझोड केली तिनं.
आणि मग ती नाही का, म्हणजे माझ्याकडे पर्यायच नाही राहिला ना. हा मला दुसरं लग्न करू देत आहे ना हा माझ्यासोबत राहत आहे. आणि आता तर त्याच्या बायकोला माहिती झाले, ती घरात येऊन घुसून मारते, तर मग मला जीव देण्याशिवाय पर्याय आहे का? हं? असं. तर म्हटलं ठीक आहे, आपण का जीव द्यायचा? तू काही चुकीचं केलं नाही ना, तू कशाला जीव देतेस? म्हटलं चल आपण तक्रार करू. <clears throat> तक्रार करू म्हटल्याच्या नंतर ती नको म्हणत होती. म्हटलं बघ, आत्ता येऊन घरात घुसून मारले, परत तिनं बायका घेऊन आली आणि घरात घुसून मारली, तुझा जीव गेला, काय झालं तर तुझ्याजवळ आहे कोण? कोण आहे तुझ्याजवळ सांग म्हटलं. ना तुझे भाऊ ना बहीण आई कोणी नाही आहे जवळ. कधी काय करून टाकलं तर म्हटलं मला तरी काही समजणार आहे समज. हं? कारण आम्ही पण रोज कॉन्टॅक्टमध्ये नसतो, रोज फोन होतात, असं काही नाही आहे की चला बाबा रोज फोन करते मी आणि एक दिवस नाही केला तर मग मला समजेल, असं पण नाही आहे ना. तर ती म्हणे <clears throat> मग तूच सांग मी काय करू. म्हटलं काहीच नाही, तुला त्याला धडा शिकवायचा आहे ना म्हटलं, ते त्याच्यापासून सुटका पाहिजे का तुला त्यासोबत राहायचं आहे, एवढं सांग फक्त. तिला आधी मी विचारून घेतलं. ती म्हणे नाही आता एवढं सगळं मी हे केलंय ना, बघितलंय ना म्हटली, त्याची बायको कशी आहे, ती काय करू शकते काय, आणि तो पण म्हणली मला नादी लावतोय, तर मला त्यासोबत राहायचं नाही, मी आता एकतर दुसरं बघून लग्न वगैरे करणार, हेच करणार आहे म्हटली. ते प्रेम प्रेम गेलं चुलीत, नकोच मला, नाही का. मग तुम्हाला सांगते, म्हटलं मग आता करायची तक्रार? हं? तर ती म्हटली हो. मग आम्ही तिच्या एरियाचा जे आहे तिथं गेलो आम्ही, मग तिथं तक्रार दिली, त्या माणसाविरुद्ध तक्रार दिली, त्याच्या बायकोविरुद्ध पण तक्रार दिली. त्या दोघांना बोलवून घेतलं, लगेच तिथं बोलवूनच घेतलं, बोलवून घेतलं, तू घरात घुसून का मारली तिला? हं? तर ती म्हणे ही माझ्या नवऱ्यासोबत आहे. ओके, तुझ्या नवऱ्यासोबत आहे, तुझा नवरा काय बोळेने दूध पितो? ती बोलवायला येते तुझ्या नवऱ्याला घरी, बरोबर की नाही? आणि तुझी एवढी हिंमतच कशी झाली घरात घुसून मारायची, पहिला मुद्दा. आणि तू तुझ्या नवऱ्याला का नाही मारलं? मी तिला असा प्रश्न केला, म्हटलं तू हिलाच येऊन का मारली, कमजोर जागा बघून मारते का म्हटलं तू? तुझी हिंमत असेल तर म्हटलं तू तुझ्या नवऱ्याला असं बेदम मारून दाखव म्हटलं, मग बघू. हं? चूक तुझ्या नवऱ्याची पण आहे ना, चूक दोघांची पण आहे. तुझा नवरा काय बोळेन दूध पितो का, त्याला समजत नाही का? ही काय म्हणते, हिच्या कॉल डिटेल्स काढ म्हटलं आणि सगळे ऐकत बस, म्हणजे तुला कळन की कोण कुणाच्या मागे लागले, तो काय म्हणतोय, तो तुला सोडून देऊन हिच्यासोबत लग्न करायचा प्लॅन करतोय म्हटलं. तर निर्लज्ज बाई, तू हिला नाही त्याला हाणायला पाहिजे म्हटलं.
आणि मग तुम्हाला काय माहिती असं तसं मला लागली. म्हटलं माझ्याशी नीट बोल, मला काय माहिती, मी जर हे केलं ना म्हटलं तर तुला मी इथं बसून सुद्धा हाणल म्हटलं. माझं म्हणजे नाही का बोलताना विचार कर म्हटलं. तर नाही मग मी नाही का मग हिनं कशाला हे करायचं, हिनं कशाला त्याला भाव द्यायचा, हिनं कशाला त्याच्या मागे लागायचं. म्हटलं मागे लागायला त्याला काय 12 आहेत? डायरेक्टली या भाषेत बोलले. म्हटलं मागं लागायला सगळ्यांना एक आहे आणि ह्या तुझ्या नवऱ्याला 12 आहेत का म्हटलं, म्हणून ही ह्याच्या मागे लागली. कोण कुणाच्या मागे लागले पहिली माहिती काढ म्हटलं. तो तुझा नवरा हिच्या मागे लागलेला, हिला लग्न करू देत नाहीये आणि धड स्वतः पण तिला हे करत नाही म्हटलं. ती पोरगी स्वतःचं स्वतः कमवतीन खाती आणि तुला लाज नाही वाटत का म्हटलं, लोकांच्या घरामध्ये घुसून तुला अधिकारच दिला कोणी म्हटलं हाणायचा तिला. काही नाही म्हटलं, हिच्यावरती कलम लावा म्हटलं हाफ मर्डरचा. सरळ म्हटलं हाफ मर्डरचा कलम लावा आणि टाका म्हटलं हिला आतमध्ये, कारण हिला त्याच वेळेला कळणार आहे म्हटलं की हिनं किती घोड चूक केलेली आहे. घरात घुसून त्या पुरीला बेदम मारले. त्या जर शेजारच्या मुली आल्या नसत्या तर आज हिनं हिचा जीव घेतला असता, बरोबर की नाही? हां. <clears throat> मग ती सर म्हणे हा नाही बरोबर आहे म्हणे, एवढं त्या पुरीला घरात घुसून मारले म्हटल्याच्या नंतर हाफ मर्डरचं तर 100% हिच्यावरती केस टाकू शकतो आपण, टाका म्हटलं सरळ. मग तिचा नवरा घाबरून गेला परत, नाही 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 असं कशाला करता, माझे छोटे मुलं आहेत. तुला प्रेम प्रकरण करताना बाहेर लफडं करताना तुला छोटे मुलं दिसले नाही? तुझी बायको दुसऱ्याच्या लेकराला घरात घुसून मारेपर्यंत तुला त्यावेळेला नाही लाज वाटली? काही नाही, दोघांच्या नावावरती केस टाका म्हटलं आणि दोघांनाही करा. मग नंतर पाय धरायला लागले. म्हटलं माझे नाही धरायचे, त्या मुलीचे धरायचे आणि ती ती तिची माफी तर मागायचीच म्हटलं, परंतु तुला तिनं जेवढा मार खाल्ला तेवढा तुला मार खावा लागेल म्हटलं, बाहेर गेले की त्याच्याशिवाय सोडणार नाहीत म्हटलं आम्ही. तर नाही म्हणे ठीक आहे असं तसं. आणि मला खूप राग आलेला होता, मला खूप म्हणजे नाही का असं हे झालं त्या पुरीला बघून मला की म्हणजे ही एक लेडीज असून हिला आपल्या नवऱ्याची चूक दिसली नाही आणि त्या मुलीची चूक दिसली आणि बिचारी गरिबीला गाठून तिनं मारलं, म्हणून मला खूप राग आला. खाड करणं तिच्या गालात ठेवून दिली मी. म्हटलं मला ना तुला जोपर्यंत मी तिच्याच एवढं मारत नाही ना तोपर्यंत मला शांतता वाटणार नाही म्हटलं, तू फक्त बाहेर चल म्हटलं आता. मग नंतर दोघं पण पाया पडायला लागले, असं नाही करायचं, तिच्या पण म्हटलं तिच्याच पाया पड, माझ्या नको पडू, कारण तुम्ही माझे गुन्हेगार नाही आहेत, तिचं आहे. आणि मग त्याच्याकडनं लिहून घेतलं सगळं व्यवस्थित. मग नंतर तक्रार वगैरे, तरी पण मी तक्रार नोंदवून ठेवायला लावली, कारण उद्या जर हिच्यासोबत काही कमी जास्त झालं तर असा असा प्रकार झाला होता हे प्रूफ पाहिजे ना, बरोबर की नाही? म्हणून मग मी तक्रार माघारी घ्यायची नाही म्हटलं, पण ही तक्रार नोंदवलेली आहे ना याची कॉपी पण हिच्याकडे ठेवली, एक माझ्याकडे फोटो काढून आणली आणि मी तिथं डिपार्टमेंटला पण सांगितलं की नाही का हे तक्रार तर वापस नाही घ्यायची म्हटलं, म्हणजे प्रूफ पाहिजे म्हटलं, उद्या हिच्या जीवाला धोका आहे म्हटलं, सर तुम्ही सांगा, तुम्ही जिम्मेदारी घेणार आहेत का म्हटलं, हिच्यासोबत काही होणार नाही म्हणून. तर म्हटलं आम्ही कशाला घेऊ, बरोबर आहे की म्हटलं तुम्ही, आपण ह्याच्याकडनं सगळं लिहून घेऊ. मग त्या मुलाकडनं त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं सगळं लिहून घेतलं की तो तिच्या घराच्या 500 मीटर अंतरावरती कुठं जरी दिसला तर त्याला अटक करण्यात येईल, त्याच्यावर पुढे कारवाई करण्यात येतील. त्या मुलीला त्यानं फोन करायचा नाही, परेशान करायचं नाही आणि जर का तिला उद्याच्याला काही कमी जास्त झालं तर हा मुलगा जिम्मेदार राहणार, असं सगळं लिहून घेतलं. आणि त्याच्या बायकोनं पण तिच्या घराच्या आसपास कसलीही दिसली नाही पाहिजे, हे तिच्यावरती कारवाई तक्रार केली जाईल ती जर आसपास दिसली तर, आणि ह्या दोघं जिम्मेदार राहतील तिला जर जीवाला काही झालं तर. असं सगळं पूर्ण पद्धतीनं व्यवस्थित लिहून घेतलं. त्याच्यावर त्यांची सह्या घेतल्या, त्यांचा माफीनामा घेतला लेखीमध्ये आणि मग त्यांना सोडलं. मग मी परत हिला घेऊन आले. म्हटलं रात्री तिला तिथं ठेवणं ठीक नाही आहे. मग तिला मी घरी येताना तिला माझ्यासोबत घेऊन आले. नको म्हणायची ती, पण म्हटलं नाही, मी नाही तुला इथे एकटीला सोडणार, कारण काय सांगता येते, टेन्शन आलं किंवा काही झालं रात्रीतनं, काही केलं जीवाचं तर काय करायचं. म्हणून मी रात्रीतनं तिला घेऊन आले घरी, माझ्यासोबत घेऊन आले. आम्ही त्या ह्याच्या बाहेर, जसं आम्ही त्या चौकीच्या बाहेर पडलो, बरोबर ती इतकी पळत त्या दोघांनी गाडी स्टार्ट केली बरं का. त्यांना वाटलं आता ही बाहेर आल्यानंतर हानती, आणि खरंच माझी मनस्थिती तशीच होती. मग नंतर तरी पण मी गेले पळत, गाडीला आडवी उभं राहिले. म्हटलं पळायचं नाही, इथून पळायचं नाही, जोपर्यंत तुम्ही 2-3 झापड हिला मारणार नाही म्हटलं माझी बहीण, तोपर्यंत हिला सुटका नाही. मी ॲक्च्युली तिथं उभा राहिले, खरं सांगते फ्रेंड्स. आणि तिला म्हटलं नाही, जेवढा तुझ्यात जोर आहे ना तेवढा जोर लावून म्हटलं तिच्या का खड खड दोन्ही गालात वाजवायच्या म्हटलं. मग ती म्हणे नाही जाऊ दे सोड. म्हटलं नाही, तुला जी ही सुजवली आहे, तुला जी हे केलंय ना म्हटलं तिनं, तिला पण त्याच्या वेदना कळू देत ना म्हटलं, थोडं तरी हे कर म्हटलं, माझी इच्छा आहे म्हटलं की तू तिला, नाहीतर म्हटलं मग मी मारल, आणि तिनं जर माझ्यावर काय कारवाई केली तर म्हटलं मग मग होऊ दे. नाही नाही म्हणे ठीक आहे, मग <laughs> मीच मारते म्हटली. आणि मग तिनं अशा खान खान जोर लावून, मी तिला वरडायची, हा अजून जोर लावून, हा अजून जोर लावून. जेव्हा तिनं 5-6 तिला हाणल्या आणि तिचा नवरा सोड जाऊ दे म्हणायला लागला, तेव्हा जाऊन कुठं मग आम्ही सोडलं. मग हात जोडून म्हणायचं माफ करा, सोडा सोडा जाऊ द्या, सोडा जाऊ द्या. म्हटलं नाही. आणि केस पिळा मारून तिला म्हटलं केस चांगले खेच तिचे, तुला वेदना झालेलं तिला जाणीव झाली पाहिजे. आणि मग नंतर आम्ही तिला सोडलं आणि म्हटलं तुम्हाला तक्रार ही पण केलं, तुम्हाला जर आमच्यावर तक्रार करायची असेल ना, ह्यांनी मारहाण केली तुम्ही करू शकता.
पण पुरावे द्यायचे म्हटलं, तुम्हाला मारहाण झालेली पुरावे द्यायचे आणि तुम्ही आमच्यावरती तक्रार करू शकता, मी घाबरत नाही, काय करायचं ते कर म्हटलं. हिनं तर तुला थोडं मारून सोडलंय म्हटलं, हिच्या एवढंच मी तुला सुचवलं शिवी सोडले नसते, शांतता बसले नसते, कारण माझा स्वभाव असा आहे की जशाच तसं. म्हणजे तुम्ही जर प्रेम दिले तर तुम्हाला प्रेमच भेटणार, तुम्ही जर त्रास दिला तर तुम्हाला त्रासच भेटणार. आणि अशी वृत्ती माझी आत्ता झालेली आहे आणि मी तोपर्यंत बदला घेत नाही तोपर्यंत मी थांबत नाही. मग तिला घेतलं, मी गाडी घेऊन गेले होते, तिला घेतलं, मी घरी आले. घरी आल्याच्यानंतर मग मस्त तिला फ्रेश व्हायला लावलं पहिलं. तिला चहा म्हणजे आवडत नाही आहे, मी चहा घेतली, तिला कॉफी वगैरे बनवून दिली, तिला जेवण वगैरे संध्याकाळी मग मस्त जेवण वगैरे बनवलं आम्ही. काल एकादशी होती त्याच्यामुळं नॉनव्हेज काही नव्हतं हे करायचं, मग <clears throat> साधंच जेवण, पनीरची भाजी वगैरे असं सगळं बनवलं आणि तिला रिलॅक्स करून तिच्यासोबत रात्रभर गप्पा मारल्या आणि तिला रिलॅक्स, माझं एवढं दुखत होतं तरीसुद्धा, आणि मग तिला रिलॅक्स वगैरे करून सकाळी ती इथून, मी तरी पण म्हणत होते की आता सुट्टी आहे 2 दिवस, तू इथंच थांब, तेवढंच मला पण हे होईल, पण ती ऐकायला तयार नाही, माझे क्लासेस असतात हे असतात म्हणून ती इथून गेली. सकाळी उठली, आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला, जेवण काही केलं नाही आणि गेली. परंतु मला सांगण्याचा संदर्भ, एवढं सगळं सांगते मी इथं, सांगण्याचा संदर्भ एकच आहे की मूर्ख बायका, म्हणजे ज्या बाईसोबत तो रिलेशनमध्ये आहे, तिला तुम्ही शिव्या देता, तिला फोन करून भांडता, तिला तुझ्या घरीच येऊन चेचन म्हणता, तिच्या घरी जाऊन मारहाण करता, तुम्हाला लाज नाही वाटत का की त्या मुलीचा त्याच्यात काय दोष आहे? चूक तर तुमच्या नवऱ्याची आहे ना, तुम्ही त्याला मारा की, त्याला बोला, त्याला त्रास द्या, मग कळेल तुम्हाला. हां, तुम्ही दुसऱ्यावरती जोर दाखवता, तुमचे तिथं काही चलत नाही म्हणून तुम्ही गरीब लोकांना येऊन परेशान करता, तुम्ही दुसऱ्यावरती जोर दाखवता. तर लाज वाटायला पाहिजे तुम्हाला की असा असा प्रकार करतात. ज्या ज्या लेडीज असं करत असतील ना त्यांनी थोडा तरी विचार करावा की एकच व्यक्तीची चूक नाहीये, दोन्ही व्यक्तीची चूक आहे. एकामुळं काही घडतं का? ती जबरदस्तीनं मागं लागते का? नाही ना. मग स्वतःला पण तेवढीच ही असते ना, जोर असतो, तर मग कशाला दुसऱ्याला हे करायचं? आणि जर स्वतःला आपली बायको हँडल करता येत नाही तर असले लफडे करूच नाही. तिच्यापर्यंत पोहोचल्यानंतर आपण कुठंतरी पळून जायचं आणि त्या बायकोला मारायला सोडायचं तिच्या उरावरती, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. हां, तर असा सगळा का प्रकार झाला आणि ते सगळं बघून हे करून माझं सगळं अजून जास्तीचं माझं डोकं खराब झालं आणि डोकं दुखत होतं. तर ते आजपर्यंत माझं डोकं आत्ता थोडंसं रिलॅक्स वाटतंय मला. आणि तिला पण मी फोन करते 2-2 3-3 घंटे, ती म्हणते मला एवढे फोन का करते, नको टेन्शन घेऊ, मी नाही काय करणार. बाई म्हटलं पण मला टेन्शन येतं ना, कारण तू मला कॉल केलं आणि मी तुझ्यासोबत होते, म्हटलं तुझ्यासोबत एवढं सगळं घडले, उद्या जर काही कमी जास्त झालं हां तर म्हटलं मला कमी जास्त झालंय, पुढच्या गोष्टीला सामोरं जाण्याची भीती वाटत नाहीये, मी जाईल, कारण मी बऱ्याच ह्याच्यातनं गेलेली आहे, त्याच्यामुळं मला त्याचं काही वाटत नाहीये. पण मला माहिती असताना माझ्यासमोर एखाद्याचं जीव जर गमवावा लागला तर त्याचं दुःख मी सहन नाही करू शकणार. कारण ना आत्महत्या हा प्रकार मला कुणीही करू नये असं वाटतं. आणि कुणी ना कुणी असावं की वेळ आल्यानंतर तुमच्या पाठीमागे येईल, वेळ आल्यानंतर तुम्हाला साथ देईन, असे लोक तुमच्या आजूबाजूला असणं गरजेचं आहे आणि खरंच असायला पाहिजेत. कारण ना तरच माणूस सुखी राहू शकतो, जगू शकतो आणि त्या दुःखातनं बाहेर निघू शकतो. म्हटलं मी त्याच्यासाठी तुला फोन करत आहे की तुला त्याच्यातून बाहेर काढायचं, म्हणून मी 2 दिवस तुला माझ्याकडे राहा म्हणत होते, तर मी रिलॅक्स राहिले असते. म्हटलं तू जा गेलीस तर आता मला रिलॅक्स नाही वाटत आहे, कारण मला सारखं मनामध्ये तेच येतं, सारखं असं वाटतं की यार म्हणजे काही होतंय का, काही करते का. आणि तिला सांगितले मी की तू असंच दरवाजे नाही खोलायचे, कुणावरती विश्वास नाही ठेवायचा. आणि आता तो माणसासोबत तर कॉन्टॅक्टमध्ये राहायचं नाही, मी तिला स्पष्ट सांगितलेलं आहे. आता बाकी पुढं काय करणार आहे, काय होणार आहे मला माहीत नाही. तर असा सगळा प्रकार घडलाय. आणि असे सगळे असे मूर्ख बायका असतात, म्हणजे नवऱ्याला सोडून देतात आणि दुसऱ्या ला येऊन घरात घुसून मारायचं, ही कुठली पद्धत आहे बाई? हां, ती काय तुझ्या घरी येते का झोपायला? ती काय तुझ्या घरी येते का नवऱ्याला बोलवायला? ती काय तुझ्या घरी आली होती का की चल माझ्यासोबत रिलेशन ठेव म्हणायला? नाही ना. मग तुझी लायकी आहे का तिच्या घरापर्यंत पोचायची आणि तिला मारहाण करायची परत? हां, तर कुणीही असं चुकीचा अत्याचार सहन करून घ्यायचा नाही, कारण तुमची चुकी जेवढी आहे ना तेवढीच चुकी समोरच्याची पण आहे. त्याच्यामुळं घाबरायचं नाही आणि हे करायचं नाही, सरळ कारवाई करायची आणि जे होईल ते होईल. आणि शक्यतो माझं तुम्हाला सांगणं आहे की जो लग्न झालेला आहे त्याच्या नादीच लागू नका ना. लग्न झालेल्या माणसांच्या नादीच नाही लागायचं. कशाला रिलेशन, प्रेम प्रकरण तुम्हाला त्यांच्यासोबत पाहिजे? बिना लग्नाचे काही मेलेत का? हा, त्यांच्यासोबत आयुष्य घालवा ना, तुमचं भविष्य घडवा, त्यांच्यासोबत प्रेम करा, त्यांच्यासोबत लग्न करा, त्यांच्यासोबत रिलेशनमध्ये राहा. लग्न झाल्यानंतर कशाला? ते कुत्रे कोणाचे होऊ शकत नाहीत. धड ती बायकोचे बी होत नाहीत आणि धड तुझे बी होत नाहीत. असा प्रकार असतो अशा कुत्र्यांचा. कसं आहे माहिती आहे का, धड ती बायकोलाही खुश ठेवत नाहीत आणि बाहेरच्यांनाही खुश ठेवत नाहीत. ह्यांना सवयी असते, मला हे बी पाहिजे, मला ती बी पाहिजे, मला ती बी पाहिजे आणि मला तो बी पाहिजे. सगळेच पाहिजे असतात त्याच्या उरावर बसायला. तुम्ही म्हणसाल कशी बोलते, खरंच आहे हे. अक्षरशः मी तिला ज्या अवस्थेत बघितलंय ना त्या अवस्थेत तुम्ही जर बघितलं असतं तर तुम्ही सुद्धा एवढेच चिडले असते. म्हणजे काय त्या बिचारीची चूक आहे तुम्ही सांगा. ती घरी जाते का त्यांच्या भेटायला? नाही ना. मग ती घरी जाते का त्याला बोलवायला? नाही ना. हां, काय यार, काय चाललंय आणि काय? तर कुणीही न घाबरता, एक तर पहिली पहिली चूक ही करायचीच नाही. लग्न झालेल्या सोबत रिलेशन नाही, काहीच नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपली आपली काळजी घ्या. Bye bye.